मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, सर्वसामान्यांसाठी महत्त्वाची बातमी, निर्मला सीतारमण यांची सर्वात मोठी घोषणा बजेट दोन हजार चोवीस मध्ये केलेली आहे. ती कशाबद्दलची आहे ते सविस्तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपणास विनंती राहील की चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ही बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांनी अंतरिम अर्थसंकल्प बजेट दोन हजार चोवीस सादर केला. आम्ही अंतरिम अर्थसंकल्पाची परंपरा कायम ठेवली आहे. अर्थ अंतरिम अर्थसंकल्पात कोणत्याही लोकाभिमुख घोषणा केल्या जात नाही. यामुळे सरकारनं कोणत्याही घोषणा करण्याचं टाळलं आहे, असं निर्मला सीतारमण यांनी म्हटलंय. निर्मला सीतारमण यांनी सर्वसामान्यांसाठी दिलासादायक बातमी दिली आहे. मित्रांनो, सर्वसामान्यांसाठी कोणती दिलासादायक बातमी आहे पहा मित्रांनो. अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांनी आयकर पद्धतीत काहीच बदल केला नाही. मागील वर्षाप्रमाणे आयकर राहणार आहे, म्हणजेच सात लाखापर्यंत उत्पन्नावर कोणताही कर राहणार नाही, असं निर्मला सीतारमण म्हणाल्या. टॅक्स स्लॅबमध्ये कोणताही बदल नाही. मागील वर्षी सादर केलेल्या अर्थसंकल्पात सात लाख रुपयाचे उत्पन्न करमुक्त केले होते. त्यानंतर आठ लाखाचे उत्पन्न असणाऱ्या पस्तीस हजार रुपये कर भरावा लागणार आहे, तर नऊ लाख उत्पन्न असणाऱ्यांना पंचेचाळीस हजार, दहा लाख उत्पन्नावर साठ हजार, बारा लाख उत्पन्नावर नव्वद हजार आणि पंधरा लाख उत्पन्नावर एक लाख पन्नास हजार रुपये टॅक्स भरावा लागणार आहे. यावर्षी हा स्लॅब कायम आहे, त्यात कोणताही बदल केला नाही. आयकर भरण्याची प्रक्रिया सुलभ करण्यात आली आहे. परतावा देखील त्वरित जारी केला जातो. जीएसटी संकल्प जीएसटी संकलन दुपटीने वाढले आहे. जीएसटीने अप्रत्यक्ष कर प्रणाली बदलली आहे, असं त्यांनी सांगितलं. वित्तमंत्री निर्मला सीतारमण यांनी सांगितलं की वित्तीय तूट पाच पॉईंट एक टक्के राहण्याचा अंदाज आहे. खर्च चौवेचाळीस पॉईंट नव्वद कोटी रुपये असून अंदाजे महसूल तीस लाख कोटी रुपये आहे. दहा वर्षात आयकर संकलनात तीन पट वाढ झाली आहे. मी कर दरात कपात केली आहे. सात लाख रुपये उत्पन्न असलेल्यांवर कोणताही कर भरावा लागणार नाही. दोन हजार पंचवीस सव्वीस पर्यंत तूट आणखी कमी होईल. मागील वर्षी दोन प्रणाली लागू केल्या होत्या. त्यात नवीन प्रणाली घेणाऱ्या करदात्यांना सात लाखापर्यंत कर नाही. परंतु जुनी प्रणाली काय आहे, त्या प्रणालीत विविध सूट दिली जाते. त्यासाठी गुंतवणूक आणि कर सवलतीचे पुरावे द्यावे लागतात. म्हणजेच तीन लाखापर्यंतचे उत्पन्न करमुक्त असणार आहे. तर मित्रांनो, ही बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.